आहे 26 ऑगस्ट 2025.
हं. हो.
उद्या श्रीचं आगमन होणार आहे आणि तुमचं लोकेशन संगमनेरच आहे ते प्रॉपर.
हं, हं. हो, संगमनेर.
तर सुरुवातीला आपण तुमचं लोकेशन संगमनेर त्याच्यामध्ये तिथल्या लोकलच्या आधी अंदाज देऊ.
हं, हं.
संगमनेरच्या शेतकऱ्याला म्हणा आज दुपारी 2:30-3 वाजेपर्यंत सूर्यदर्शन आहे चांगलं, तर फवारणी करून घेऊ शकता.
हं. हो, हो.
पण दुपारनंतर मात्र तुमच्या संगमनेरपासून 20 किलोमीटरच्या अंतराने आजूबाजूने सगळीकडून चांगला पाऊस पडेल आणि तुमच्या संगमनेरला मात्र थोडा येईल.
हं. हो, हो. दुपारनंतर.
आणि हो, उद्याच्याला मात्र तुमच्या संगमनेर तालुका, नगर जिल्हा, अहिल्यानगर सगळीकडे चांगल्या जोराचा पाऊस पडणार आहे.
हं.
मग श्रीचं आगमन होणार आहे आणि पाऊस सुरू होणार. उद्या तुम्ही श्रीचं आगमन समजा काही जणांना 2 वाजता केलं, काही ना 3ला 5ला केलं, तर मग श्रीचं आगमन आणि इकडे पाऊस सुरू होईल.
हो.
ठिकठिकाणी राज्यात पाऊस सुरू होणार आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं तर उद्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि या गणपती जोपर्यंत बसलेले आहे तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात कसं राहील?
आपण
म्हणजे पाऊस जास्त पडेल, कमी पडेल की कशा पद्धतीचा पडेल?
नाही चांगला पडणार, पेंडवलता पडणार आहे, चांगलं शेतातून पाणी बाहेर निघणार. कुठं कुठे जास्त राहील, स्पीड जास्त राहील जरा थेंबाची, म्हणजे मोठे थेंब राहते.
संपूर्ण. हं. हो.
उद्या श्रीचं आगमन आपण अंदाज सांगितलं होतं 27 तारखेपासून राज्यात पाऊस सुरू होईल.
पाऊस.
तर उद्या 27 ऑगस्ट आहे आणि योगायोगाने श्रीचं आगमन आहे, गणपती बाप्पाचं आगमन आणि राज्यात ठिकठिकाणी पाऊस सुरू होणार.
हं. हं, हं. हो.
तसं आता आज सुरुवात होणार आहे बऱ्याच ठिकाणी.
हं, हं.
हां,
आज दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल आणि
ते मग ते पाऊस आज 27 ऑगस्ट, 28, 29, 30, 31 पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडत राहणार आहे.
हं. हो, भाग बदलत.
भाग बदल पडणार पण पडणार आहे, म्हणजे जवळपास 4 दिवस पाऊस आहे 31 तारखेपर्यंत.
हो, म्हणजे आजपासून तर 21 तारखेपर्यंत पाऊस आहे.
31.
31, हा, सॉरी.
हां, आणि आमच्या मराठवाड्याकडे जरा जास्त राहणार ते, मराठवाडा विदर्भात.
हं, हं.
हां,
मराठवाड्यातली सगळ्या जिल्ह्यांमध्ये राहील का सर?
हो, सगळीकडेच राहणार आहे मराठवाड्याकडे. ह्या 4 दिवसात जर जे पाऊस पडणार आहे, लातूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, त्याच्यानंतर संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आमच्या संपूर्ण जिल्ह्यात राहणार आहे.
हं. हं.
त्याच्यानंतर हे पाऊस ना हे 4 दिवसात म्हणजे तुमचा अहिल्यानगर भागात जी पडणार आहे, सांगलीकडं, साताऱ्याकडं, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, पुणे तुमचं प्रॉपर संगमनेर, त्याच्यानंतर इकडं येवला, सिन्नर, नाशिक, ओझर, उत्तर महाराष्ट्र सगळीकडे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव तिकडे जरा जास्त राहणार आहे, नंदुरबार, धुळे, जळगावकडं.
हो.
हो,
आणि सर, आता आपण अहिल्यानगर भागाचा जर विचार केला तर आपल्या मागच्या रेकॉर्डिंगमध्ये शेतकरी बांधवांनी चांगला रिस्पॉन्स दिला आणि त्यामध्ये अकोले तालुक्यातील म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील जास्त कमेंट्स आहेत की सर आमच्या भागामध्ये पाऊस नेहमीच पडतोय, पण हा पाऊस कमी कधी होईल, कारण तिकडचे शेतकरी बांधव आता पावसाला कंटाळले, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय अंदाज द्याल?
त्यांना कमी नाही होणार, फक्त आज त्यांना सांगा की दुपारा 2-2:30 पर्यंत तुम्हाला आज चांगलं सूर्यदर्शन होईल म्हणा, 2-2:30 पर्यंत.
हो. आणि पुन्हा दुपारनंतर पुन्हा पाऊस का?
पण पुन्हा पुन्हा पाऊस येणार. पण आता ते जे हे पहिलं नुसतं रिमझिम यायचं, थोडं आता स्पीड वाढेल जरा.
हो, म्हणजे पाऊस कमी होण्याऐवजी अजून वाढणार आहे अकोले भागामध्ये.
हो, अकोला वाढणार आहे आणि जवळपास 4-5 दिवस पाऊस आहे, कारण की ना हे पाऊस सगळीकडेच काय होणार आहे, दररोज वेगवेगळ्या भागात अलग अलग ठिकाणी पडत जाणार आहे.
हो.
त्यांना म्हणा की दुपारपर्यंतच फक्त ऊन भेटणार आहे तुम्हाला हे आता 4 दिवसात.
पाऊस कमी.
मग 31 तारखेच्या नंतर 1-2 तारखेच्या नंतर थोडं कमी होणार आहे म्हणा, मग 3-4 तारखेला आणखीन कमी होईल म्हणा.
हो. 31 तारखेपर्यंत सगळीकडेच पाऊस आहे तर.
आहे आहे.
हो, ठीक आहे सर. म्हणजेच एकंदरीत आपण जर पाहिलं तर गणपती बाप्पांबरोबर संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पण येणार आहे आणि काही भागांमध्ये तो जास्त पडेल, काही भागांमध्ये भाग बदलत पडेल.
हो, हां, इकडं नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, अमरावती, अकोला, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, बुलढाणा, इकडे जळगाव, जळगाव जामोद तिकडे जरा जास्त पडणार आहे आता.
हो, ठीक आहे सर. तर आपलं
आणि इकडं तुमच्या ह्याच्यात पण चांगलंच पडणार आहे, आपलं अहिल्यानगरकडं होणार आहे, सांगलीकडं, साताऱ्याकडं, तिकडं देखील.
अहिल्यानगर भागात.
आता याच्यात मात्र तुमच्या ना अहिल्यानगरकडं होणारच आहे समजा.
हो हो, अहिल्यानगर भागामध्ये तशी पण पावसाची गरज आहे आणि शेतकरी बांधव वाट पण बघताय, कारण भरपूर कमी पाऊस होतोय परंतु म्हणावा तसा होत नाहीये.
नाही, आता हे होणार चांगलं तुमचं ते राहुरी ते भाग आहे ना,
हो, संगमनेर, राहुरी.
हां, तिकडं जरा यावेळेस चांगलं होणार आहे. त्यांना म्हणा आता शेतकऱ्यांना सांगा की आज आणि उद्याचे दिवस आता ना जसं दुपारपर्यंत ऊन भेटेल तितक्यातच कामं करावं लागणार आहे, कारण की हे 4-5 दिवस सध्या ना आता पाऊसच सुरू होणार आहे.
हो, ज्या
मी म्हटलं तर
शेतकऱ्यांना फवाऱ्याची गरज आहे शेतीला त्यांनी दुपारपर्यंत मारून घ्यावा असा अंदाज.
हो. आणि आता मुंबईचं ना, काल मी मुंबईला होतो, रात्री रात्री आलो घरी, तर मुंबईला पाऊस सुरूच आहे.
हो हो
पण मुंबई तिथून एक आम्ही एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मुंबईकरांसाठी, 28, 29, 30 च्या दरम्यान मुंबईला पाऊस वाढणार आहे म्हणून ते टाकला होता.
हो हो, शॉर्ट अंदाज. हो हो.
तर तिकडे सुद्धा वाढणार आहे. तिकडे वाढल्यामुळे काय होतं, ते इगतपुरी ते पाऊस नाशिककडे जाते, मग ते नंदुरबार तिकडे रिमझिम रिमझिम ते सुरूच राहणार, नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा.
हो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 31 ऑगस्ट पर्यंत सगळीकडेच पाऊस आहे.
हो.